नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मऊ लुसलुशीत आणि कापसासारखी पांढरी शुभ्र अशी इडलीची रेसिपी पाहणार आहोत. थंडीमध्ये पीठ फुगत नाही, इडली निबर होते. तर त्यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा, तुमची इडली नक्कीच फुगणार. तर त्यासाठी माझा व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर इडली बनवण्यासाठी तांदूळाचं प्रमाण पाहूया. 4 वाटी तांदूळ घ्यायचे. तांदूळ कुठलाही घ्या, फक्त चिकट असणारा तांदूळ घेऊ नका. तर मी रेशनिंगचा तांदूळ घेतला आहे. कोलम तांदळाची पण खूप छान इडली होते. 4 वाट्या तांदूळ घ्यायचा आणि 2 वाटी उडद डाळ घ्यायची. हे प्रमाण खूप योग्य आहे. आता तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. जोपर्यंत पांढरं पाणी निघत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचा. आणि नंतर आता उडदाची डाळ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने स्वच्छ. आता हे डाळ तांदूळ धुवून झालेत, तर त्यामध्ये आता तांदूळमध्ये किंवा डाळीमध्ये मेथीचे दाणे घालायचे 1 चमचा. आणि हे असंच आता दिवसभर मी भिजत ठेवणार आहे. भिजत ठेवायचं. आता हे भिजून झालं आहे, आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. इडलीसाठी थोडं जाडसरच ठेवायचं, डोशासाठी एकदम फाईन पेस्ट. आता तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून झाले आहे. बरोबर बारीक झाले का नाही त्याची एकदा चेक करून घ्यायचं. आणि पीठ कधी पण हवाबंद डब्यातच ठेवायचं, म्हणजे चांगलं फुगतं पीठ. आता डाळ बारीक करून घ्यायची. दोन्ही पण वेगवेगळं बारीक करायचं. अगोदर तांदूळ करायचे आणि नंतर उडदाची डाळ बारीक करायची. तर डाळ पण बारीक झाली आहे, तर दोन्ही एकत्र करून घ्यायचं. आता हे दोन्ही बारीक करून झाल्यानंतर पळीच्या सहाय्याने एकाच दिशेने व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याच्यामुळे हवा तयार होते आणि पीठ चांगलं फुगतं. आणि आता हे बॅटर रात्रभर मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. माझ्याकडं पीठ फुगल्याची क्लिप वीज झाली आहे. थंडीमध्ये पीठ फुगत नाही तर डब्याच्या खाली थोडंसं कोमट पाणी ठेवायचं रात्रीचं, मग पीठ छान फुगतं. पिठामध्ये सोडा घालण्याची पण गरज पडत नाही. आणि जेवढं लागतं तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्यावर थोडं मीठ टाकायचं. सगळ्या पिठात मीठ नाही टाकायचं, आपलं जसं पाहिजे तसं थोडं थोडं घ्यायचं. नंतर ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घ्यायचं इडलीच्या भांड्याला. तोपर्यंत मी इकडं पाणी गरम करत ठेवलं आहे गॅसवर. तर इडली लावून घ्यायची.
10 ते 15 मिनिट आता इडली उकडून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता इडलीला वाफ देऊन घ्यायची 15 मिनिट. वाफ देऊन झाली आपली इडलीला. आता इडली तयार झाली आहे. आणि इडली लगेच नाही काढायची, जरा थंड होऊ द्यायची. आणि इडलीच्या अगोदर कडा रिकाम्या करायच्या, सगळ्या बाजूने व्यवस्थित कडा रिकाम्या करून घ्यायच्या. मी सगळ्या अगोदर रिकाम्या करून घेतले होते कडा. पहा तर आपली इडली किती पांढरी शुभ्र झाली एकदम आणि मऊसूत झाली आहे. इडली तुम्ही सांबारसोबत, चटणीसोबत सर्व करू शकता. मी चटणीसोबत सर्व करणार आहे. मस्त तडका द्यायचा चटणीला, ओल्या नारळाची चटणी. नाश्त्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे इडली आणि चटणी. कुणाकुणाला आवडते इडली चटणी हे नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.